कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातून एक हृदय पिळवटून टाकणारी बातमी समोर आली आहे. मेंदडे कोंड या शांत गावात दोन सख्ख्या मुलांनी आपल्या जन्मदात्या आई-वडिलांचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पंच्याण्णव वर्षांचे महादेव कांबळे आणि त्र्याऐंशी वर्षांच्या विठाबाई कांबळे या वृद्ध दाम्पत्यांचा त्यांच्याच घरात मृतदेह आढळला. सुरुवातीला हा नैसर्गिक मृत्यू असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता, मात्र पोलिसांनी केलेल्या कौशल्यपूर्ण तपासात या घटनेचं गूढ उकललंय. या घटनेमुळे संपूर्ण म्हसळा तालुका हादरलाय. मृतांची मुलगी अर्चना पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून म्हसळा पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. पोलिसांनी अवघ्या बारा तासात या आरोपींना बेड्या ठोकल्या. अटक करण्यात आलेले आरोपी नरेश आणि चंद्रकांत महादेव कांबळे हे मृत दाम्पत्यांचेच पुत्र आहेत. कौटुंबिक वादातून हा भीषण प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. या घटनेनं समाजात तीव्र संताप व्यक्त होतोय.